मीही मोदीजींना सभागृहामध्ये त्यांच्या वैयक्तिक भेटीला जाऊन बघितलंय की दिवसातले 12, 14, 16, 18-18 तास काम करणारा माणूस, फक्त आणि फक्त लोकांना डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या स्वरूपाचे निर्णय घेणारा माणूस या देशाला पंतप्रधान लागलाय. हे खऱ्या अर्थानं तुमचं माझं भाग्य आहे. लोक म्हणतात की ईडी आहे, सीबीआय आहे, अमुक आहे, तमुक आहे. अरे रवी गायकवाड बी आहे ना, आण ना माझ्यावर ईडी, आण ना या सामान्य माणसावर ईडी. काय येत नाही आपल्यावर ईडी? अरे आम्ही कुठं चुकलोच नाही, झकच मारलं नाही तर ईडी काय करणार आहे? जे जे झक मारले असतील कुठं त्यांना ईडी बघून घेईल. तुम्हाला मला सामान्य माणसाला काय? ज्यांनी फुकटचं कमवलंय, वाटेल त्या मार्गाने कमवलंय, अमानुष पद्धतीनं कमवलंय, काळा बाजार कमवून कमवलंय, त्याच्यावर ईडीचे अधिकारी काम करत असतील, त्यांना वाटलं असेल, रिपोर्टिंग असेल, तिथे केले असतील, दाट टाकले असतील, पकडले असतील, ते काम आहे खात्याचं, त्यांनी ते करत असतील. आज मात्र विरोधक एवढाच प्रचार करतात की मोदी आहे, दम देते कोणाला बी, ईडी लावतो मागं म्हणतंय, म्हणून सगळे त्या पक्षात चालले. अरे कुण्या पक्षात दमच राहिला नाही, सगळे मोदी शिवाय पर्याय नाही या विचारापर्यंत येऊन पोहोचलेत. आणि म्हणून आज शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही एकत्र आली आहे, महायुती झाली आहे. आता कदेर गावापुरतं मी बोलतो, जास्त लांब जाणार नाही. पुढे अजून दोन सभा आहेत, तीन गावाला जायचं आहे. ಇಲ್ಲಿ ಮದನ್ ಗೌಡ ಹರನಿಲ್ಲ ಹೇಳ್ರಿ ಗೌಡ, ನಿಮ್ದು ಊರಾಗ ಹ್ಯಾಂಗ್ ವೋಟಿಂಗ್ ಆತದ? ಇಷ್ಟು ದಿನ ಹೆಂಗ ಆಗ್ತಿತ್ತು? ನಮ್ದು ನಿಮ್ದು ಬರಾಬರ್ ಆಗ್ತಿತ್ತು. ಈಗ ನೀವು ಬಿ ನಮ್ ಕಡೆ ಇದ್ದೀರಿ, ನಾವು ಬಿ ನೀವು ಕಡೆ ಇದ್ದೀರಿ. ಈಗ ಹ್ಯಾಂಗ್ ವೋಟಿಂಗ್ ಆತದ ಹೇಳ್ರಿ ನೀವು. ಆಗ್ಬೇಕೇ ಆಗ್ತದ, ಒನ್ ಸೈಡ್ ಆಗ್ಬೇಕು ಕದೇರು. ಬಾಕಿ नाही बोलायचं कोण. या देशासाठी आणि या कच्च्या बच्च्या पोरांच्या भवितव्यासाठी उद्याच्या 7 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. आणि म्हणून मग ते आमचे कार्यकर्ते असतील, ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, बसवराज पाटलाचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी झाडून, उगाच सगळे एक आलेत म्हणून मतदान होणार आहे असं अजिबात समजण्याची आवश्यकता नाही. मग बूथचे प्रमुख असतील, आपण गावातले कार्यकर्ते असू, आपल्या